आणि हा जो कार्यक्रम आपण आज ठेवलेला आहे तो त्याच्यावर थोडी पार्श्वभूमी मी जर बघितली तर आम्हाला कधी बोला आय एम द पास्ट स्टुडंट ऑफ दिस कॉलेज आम्हाला कधी कोणी बोलावलं नाही त्यावेळेला ते कॉलेज थॉमस बॅप्टिस्ट ज्युनियर कॉलेज इथे भरत होतं आणि नंतर मग ते कॉलेज इथे आलं त्या बॅचचा विद्यार्थी होतो पण अशी अल्युमिनाईम मीट कधी आम्ही बघितली नाही तर दिस इज अ गुड थिंग और बॅड थिंग Are you happy to be here again? Yes. This is our alma mater, uh, where my mother house it is. So it's good to be in connection with my own house from where I am educated. Why do we require education? Why do we require education? In the ancient world, was there education? Or was there education policy anyhow? Were there schools, colleges in the ancient world? Those people lived. Good life they lived. Why do we require education such so big institutions, universities, schools, colleges? What is the purpose behind it? Who was the most elite and educated society upon the face of the earth? In the ancient world? any idea those who have studied history who from where do we got this inspiration of education how this system has emerged जेव्हा माणूस जन्माला येतो ना तेव्हा काही गोष्टी तो नॅचरली शिकतो बरोबर काही गोष्टी स्वतःहून शिकतो ना म्हणजे जसा वाढत जातो तसा तुम्ही लहान मुलगा बघितला ना लहान मुलाच्या हातात काही दिलं का, का पहिली गोष्ट तो काय करणार तोंडामध्ये तो तो देणार बर बरोबर म्हणजे त्याला तिथून खायची ती सवय असते म्हणजे त्याला ते वाटतं की मी खायला पाहिजे मग तिला खायला शिकवायला नाही लागत तो ऑटोमॅटिकली ते खाण्यासाठी शिकतो अशा बऱ्याच गोष्टी असतात त्या माणूस नॅचरली शिकत आणि काही गोष्टी मला शिकवण्यात <laughs> येतात म्हणजे हे असं करायचं हे असं करायचं हे चांगलं आहे हे वाईट आहे हे मला शिकवण्यात येतं कोण शिकवतात मला पहिले पेरेंट्स माय माय पेरेंट्स दे टीच मी दिस नो दे आर माय फर्स्ट टीचर्स सो दे टीच मी व्हॅल्यूज ऑफ द सोसायटी हाऊ टू लिव्ह आणि नंतर मग माझे शिक्षक शाळेमध्ये नंतर कॉलेजमध्ये माझे प्रोफेसर्स मला व्हॅल्यूज शिकवतो व्हॅल्यूज ऑफ लाईफ पण ही सिस्टम चालू कुठून झाली तर सगळ्यात पहिली एलिट सोसायटी इन द वर्ल्ड इज द ज्युविश सोसायटी बिकॉज गॉड गेव्ह देम द तोरा नियमशास्त्र द लॉ तर तुम्ही बायबलमधली पहिली पाच पुस्तकं बघितली ना त्याला कॉल दे आर कॉल्ड पेंटॅटिव्ह पेंटॅटिव्ह मीन्स फाय दोज फाय बुक्स आर कॉल्ड द बुक्स ऑफ द लॉ आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही कसं जीवन जगले पाहिजे काय करायला पाहिजे कशा प्रकारे तुमचं जीवन असलं पाहिजे कोणते नियम पाळायला पाहिजे जीवनाचे नियम त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत गुन्हा करारामध्ये आणि देज पीपल नो वर एज्युकेटेड फ्रॉम दॅट पॉईंट ऑफ व्ह्यू दाऊ दे हॅव टू बी एज्युकेटेड हाऊ टू लिव्ह दे वर टॉट द व्हॅल्यूज ऑफ लाईफ दॅट हा देम देश सोसायटी इन द त्याच्यामध्ये एक गोष्ट परमेश्वरने त्यांना अशी पण सांगितली होती की यू ट्रान्समिट दिस व्हॅल्यूज टू युअर चिल्ड्रन एंड चिल्ड्रन चिल्ड्रन मी असं ना की आय एम एज्युकेटेड आय हॅव टू की दॅट फॉर माय सेल्फ वेन आय एम एज्युकेटेड आय हॅव टू एज्युकेट आय हॅव टू गिव्ह दोज वेल्यूज टू अदर्स सो दे वर थॉट टू ट्रान्समिट दोज वेल्यूज टू देअर चिल्ड्रन अँड दॅटस हाओ दे केम आउट बिकॉज दे वर एलिट अँड दे वर एज्युकेटेड देन नेक्स्ट वी हॅव द ग्रीक सोसायटी यू नो प्लेटो अरिस्टॉटल These great philosophers, how they have written certain things about life, about the universe, about everything. So, they were the elite society, elite uh, community in the world. And from there, especially from the Jewish society, uh, we learned and we were taught that we have to live these values values of education. So, that's how this system has emerged from there in the whole world. We build, you know, the church took the initiative right from the beginning, since 2000 years, to put up the schools, colleges, universities, so that people could be educated. And why do I receive education? What is the purpose behind it? Because I need a job. I need to run my family. Are these the reasons? What is the major thing that I would like to be educated in the society? बिकॉज वेन आय रिसीव्ह एज्युकेशन वेन आय सी द रियालिटी अराउंड मी एन आय मिक्सअप विथ द पीपल एन आय टॉक मी संवाद साधतो त्यावेळेला मला कळतं की जीवन काय आहे आणि जीवन कसं जगायचं असतं आता तुम्हाला जे एज्युकेशन मिळालं आहे त्याचा तुम्हाला फायदा होतो की नाही नॉट ओन्ली टू ॲक्वायर अ जॉब बट फॉर अदर थिंग्स ऑल्सो ना की सी आय एम अ ह्युमन बीइंग अँड डू हाय हॅव एनी रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड द सोसायटी येस ऑर नो मी टेक द प्लेज भारत माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे पण त्या देशासाठी मी काय करतो वॉट इज माय कॉन्ट्रीब्युशन टू द डेव्हलपमेंट ऑफ माय ओन कंट्री माय मदर इंडिया वॉट इज माय रेस्पॉन्सिबिलिटी टू प्लांट हे टेट टू डिवाईड द कम्युनिटी धर्माच्या नावाखाली एकमेकांमध्ये वाद घालून देणं ताणतणाव निर्माण करणं हे हे माझं एज्युकेशनचं पर्पज आहे का व्हॉट इज माय रिस्पॉन्सिबिलिटी पीसफुल को एक्झिस्टन्स वी शूड लुक टुवर्ड्स इट आता कुठे जर काय ताणतणाव असेल तर तिथे मी शांती निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे कारण लढायाने भांडणाने तणतणाने कोणते प्रश्न सुटलेले आहेत का तुम्हीच अनुभवून घेऊ पहा आपल्या आप म्हणजे भारत देशामध्ये ज्या गोष्टी मध्ये घडलेल्या आहेत त्याचा तोटा आपल्याला किती झाला आहे किती प्रमाणात आपण अजून त्याचं दुःख भोगत आहोत कोणताही माणूस त्याच्या माझ्या कपाळावर लिहिलेला आहे का मी फादर आहे आणि मी ख्रिस्त आहे असं कोणत्या उन्त, माणसाच्या कपाळावर लिहिलेलं नाही ना वी आर ऑल ह्युमन आर तुम्हाला स्वामी विवेकानंदाचे शब्द आठवतात का or uh, the great uh, religious meet when he was called on the dais so what did he say na sagale sangat hote ladies and gentlemen ani tani kay sangitla we are no more ladies and gentlemen but we are brothers and sisters because we are the children of one god कोणी सांगू शकतं का परमेश्वर दोन आहेत असं कुणीच नाही सांगू शकणार परमेश्वर एकच आहे सर्वांचा परमेश्वर एक आहे आणि त्यांनी आपणास निर्माण केलेला आणि तो आपण सांगतो की आपण जीवन कसं जगा द बेसिक मॉरल व्हॅल्यूज आणि गोल्डन रूल काय माहिती गोल्डन रूल आज जसा मी स्वतःला रिस्पेक्ट देतो ना किंवा इतरांनी मला रिस्पेक्ट द्यावा तसा मी दुसऱ्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे जर का मला कोणी मारलं तर मला बरं वाटेल का माझा कोणी अपमान केला मला बरं वाटतं का तसंच मी दुसऱ्यांना तसा मान दिला पाहिजे ना रिस्पेक्ट दुसऱ्यांचा केला पाहिजे इरिस्पेक्टिव्ह हो ऑफ कास्ट अँड रिलिजन कोणतीही व्यक्ती असू हो दे बरं रस्त्यावरचा भिकारी असेल ना तरी त्याला मी त्याचा रिस्पेक्ट दिला पाहिजे बिकॉज ही इज ऑल्सो माय ब्रदर दॅट लेडी ऑल्सो इज माय सिस्टर हा कॉन्सेप्ट जर आपण डेव्हलप केला ना पीसफुल एक्झिस्टन्स तर वी कॅन लिव्ह अ बेटर अँड गुड लाईफ तर माझी जी रेस्पॉन्सिबिलिटी आहे टुवर्ड्स माय नेशन वॉट इज माय कॉन्ट्रीब्युशन आय एम एज्युकेटेड नाव आय एम हॅव अ गुड जॉब सो देर आर डेस्टिट्यूट्स Those who are vulnerable to education, those who cannot receive proper education, can I do something for them? This is called charity. And as you have educated from this institution and past, now you are living your own life. You are going to establish perhaps a few months, few years your own family. So, what is my responsibility? What I have got, what I have achieved, what is given to me, I must share. See, this was the Jewish principle given by God that what you have received and what you have, you must transmit that to others, especially the values. The values, the values of life, I am called to transmit to others. But when we do this now, then we can become a better and a good society. Everyone, see, the principle. परमेश्वराने या पृथ्वीवर एवढा आपण दिला आहे ना एवढं <laughs> की म्हणजे जर आपण जेवणाचा विचार केला ना तर ते वर्ल्ड हेल्थ ऑफ वर्ल्ड हेल्थ ऑफ ऑर्गनायझेशन डब्ल्यू एच ओ ना त्यांनी सांगितलं होतं की पृथ्वीवर इतकं अन्न उत्पन्न होतं की या जगामध्ये आता सातशे कोटीपेक्षा <laughs> जास्त लोक आहेत ना ते दोन वेळेच जेवण घेऊन तेवढंच जेवण शिल्लक राहू शकतं एवढं पृथ्वी अन्न उपजवते पण तिथे कितीतरी देश अंडर पॉवर्टी लाईन का आहेत वाय दे इज माल न्यूट्रिशन का हजारो लाखो लोकांना दिवसाची एक भाकर पण म्हणजे एका वेळेचं पण जेवण मिळत नाही जर का पृथ्वी चौदाशे कोटी लोकांचं अन्न उपजवते दररोज तर मग हे हजारो कोटी म्हणजे जे लाखो लाखो लोक आहेत त्यांना अन्न का मिळत नाही वाय दिस इनजस्टिस अँड हु इज रेस्पॉन्सिबल फॉर दिस सी इन अ वे ऑल ऑफ रिस्पॉन्सिबल डोंट ब्लेम ओनली द ऑथॉरिटीज वाय वी आर रेस्पॉन्सिबल तुम्हाला एक एक्झाम्पल दे आता समजा गव्हर्नमेंटने अनाऊन्स केलं की उद्या पासून उद्यापासून उद्या, मार्केटमध्ये टोमॅटोज मिळणार नाही आज काय होणार आज काय होणार काय होणार सांगा ऑल विल रश टू द मार्केट वाय कारण उद्याला टोमॅटो मार्केटमध्ये नसणार मग आज जे आहे तेवढं सगळं घ्यायचं आता मी त्या तुमचा तो भैया टोमॅटो विकतो त्याच्याकडे गेलो त्याच्याकडे पाच किलो टोमॅटो असतील ना तर तुम्ही काय सांगा सगळी पाच किलो दे माझ्या मागे उभा येतो तिथे मी असा विचार करतो का बरं एक किलो तू घे तर अर्धा किलो तू घे अर्धा किलो याला दे असं आपण वाटून घेऊ स्वार्थाचा विचार होतो घ्या तिथे म्हणजे फक्त एक एक्झाम्पल आहे आणि काही वेळेला काय आपल्याला वाटतं की आय एम नॉट रेस्पॉन्सिबल नो ऑल अस आर रेस्पॉन्सिबल ऑल ऑफ अस and sometimes without our knowledge. So when we contemplate over this issue of injustice, am I doing injustice to anyone in the society? Maybe my neighbor, immediate neighbor, or maybe some of my family members also. We have to think positively from that point of view and we have to learn how can I help and contribute in the growth of my own society, my own country. जर आपण पॉझिटिव्हली तसा विचार केला ना तर सगळे व्यवस्थित राहू शकतात काही कमी नाही सगळं काही विपुल प्रमाणात आहे परंतु ते ज्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे ना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही ही खंत आहे आणि आपण जर त्या दृष्टिकोनातून विचार केला ना तर सगळे व्यवस्थित राहू शकते तो रस्त्यावर भीक मागतो ना त्याला भीक मागायची गरज नाही लागणार अजिबात गरज नाही तो त्याला त्याला समजा भूक लागली आहे आज आणि त्याने तुमच्या कंपाऊंड मध्ये येऊन असं आंब्याचं झाड आहे पेरूचं झाड आहे त्याच्यावरचा आंबा काढला पेरू काढला आणि खाल्लं तर तुम्ही त्याला मारणार का तुम्ही त्याला दटावणार की नाही कोण आहेस तू कुठून आला माझ्या झाडावरच पेरू का खातो माझ्या झाडावरचा आंबा का खातो तुम्हाला माहिती आहे नॅचरली ही हॅज द राईट ओवर दॅट फ्रूट बाय द नॅचरल लॉ का त्या झाडावर त्या फळावर त्याला हक्क आहे जरी ते त्याचं नसलं का हक्क आहे कारण त्याला भूक लागली आहे आणि परमेश्वराने ते फ्रूट दिलेलं आहे आणि त्याला भूक लागली आहे म्हणून त्याला हक्क आहे तो ते खाऊ शकतो आज जर आपण विचार केला ना पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून तर नो मनी विल गो हंग्री सगळ्यांना व्यवस्थित फूड मिळेल माहितीये जे शिपवर कामाला जातात ना ते काय सांगतात माहितीये की आज अन्न जे अन्न बनवलंय ना म्हणजे सकाळी बनवलंय तर संध्याकाळी नाही खायचं संध्याकाळी बनवलंय ते दुसऱ्या दिवशी नाही खायचं आणि टन्स ऑफ अन्न टन्स समुद्रामध्ये ते फेकतात बघा एका बाजूला हजारो लोक लाखो लोक भुके आहेत तुम्ही आफ्रिकेमध्ये न्यूट्रिशनमुळे किती बालक मरण पावतात आहे बघितलं आहे कधी याच्यावर माल न्यूट्रिशन असं फक्त शब्द टाईप करून बघा युट्यूबमध्ये का तुम्हाला कळेल की किती हजारो बालकं न्यूट्रिशनमुळे मरण कारण त्यांना नरचर मिळत नाही काहीच मिळत नाही फूड मिळत नाही जे ज्याची बेसिक जे गरज आहे ना अन्न ते त्यांना मिळत नाही आणि मुलं तिथे कचऱ्याच्या डब्यामध्ये जे काय अन्नचा दाणा काय मिळेल ते शोधत असेल हु इज रेस्पॉन्सिबल फॉर दिस हु इज रेस्पॉन्सिबल कदाचित आपल्याकडे खायला प्यायला भरपूर असेल मला कधी भूक लागत नसेल किंवा भूक लागली तर माझ्याकडे खायला काहीतरी आहे म्हणजे हे गरीब लोक जे आहेत ना आपल्या देशामध्ये आहे बाहेरच कशाला जायचं आपल्या देशामध्ये आहे त्यांना खायला मिळत नाही आणि जर एखादी व्यक्ती गरीब व्यक्ती मला सांगत असेल मला खायला अन्न नाही माझ्या कुटुंबामध्ये अन्न सिजत नाही तर माझी जबाबदारी नाही का त्या व्यक्तीला मदत करायची खूप जण करतात नाही असं नाही खूप आपली एन जी आहेत इन्स्टिट्यूशन्स आहेत चर्चच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी अशा केल्या जातात त्यांची काळजी घेतली जाते पण कोठवार आपण त्यांना असं आता काही वेळेला म्हणजे सोशिओलॉजी मधून हा ऍस्पेक्ट समोर येतो ना डोंट फिश बट टीच देम हाऊ टू फिश या गोष्टी करायला पाहिजेत आता जर का मला प्रॉपर एज्युकेशन मिळालं असेल तर मी कोणत्या एका गरीब विद्यार्थ्याच्या एज्युकेशनचा खर्च उचलू शकतो का तुम्हाला सांगतो अॅलूम नाही मीट आहे ना याचा फक्त काय फक्त या कॉलेजचे विद्यार्थी आहेत आपण इथे आलो आहोत बसलो आहोत आता थोडा वेळ चर्चा करणार परत जाणार असं नाही व्हॉट डू आय लर्न व्हॉट आर द मॉरल व्हॅल्यूज द व्हॅल्यूज ऑफ एज्युकेशन द व्हॅल्यूज ऑफ सोसायटी द व्हॅल्यूज ऑफ लाईफ डू आय प्रॅक्टिस दॅम अँड दीज आर द ॲस्पेक्ट ऑफ दिस व्हॅल्यूज व्हॅल्यूज ऑफ लाईफ आणि मी कशा प्रकारे ते कृतीमध्ये उतरवतो हे महत्वाचं आहे बी सी बघा एक गोष्ट आज ध्यानात ठेवा आय एम अ सोशियल बीईंग आणि आय एम नॅचरली कनेक्टेड टू वन अनदर परमेश्वर सांगतो ना आपण सर्व भाऊ बहिणी आहोत आणि आपली टुवर्ड्स वन अनझर रेस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्या रेस्पॉन्सिबिलिटी म्हणजे परमेश्वरांचं का परस्परावर प्रेम करा त्यापेक्षा दुसरी कोणती मोठी गोष्ट नाही दुसऱ्यावर प्रेम, कर। मी मी वर प्रेम कर। मी करा मी सांगितलं ना मी याच्यावर प्रेम करतो त्याच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे रस्त्यावर बसणारे भिकारावर कोण प्रेम करत का सांगा एक छोटासा मुलगा जर टकोरी घेऊन आपल्याकडे आला भीक मागला तुम्ही त्याच्यावर प्रेम त्याला इम्प्रेस करणार का त्याचे कपडे फाटलेले मळके असतील कोण त्याला इम्प्रेस करेल का आपण तेवढ्या त्या लेवलला जाऊ शकतो का की तो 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 छोटा मुलगा माझा भाऊ आहे ती लहान मुलगी माझी बहीण आहे जाऊ शकतो का त्या लेवलला आणि दिस इज वेअर वी आर लॅकिंग कारण तो कॉन्सेप्ट मला कळत नाही माय रिस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स अदर्स माय द ग्रोथ ऑफ सोसायटी माय ओन नेशन बिल्ड द नेशन विथ लव्ह अँड पीस आणि दिस इज वॉट वी हॅव टू this आय हॅव and and okay, this, this be The practice. My practice should be when I say this is my alma mater, no. When this institution has taught me values, those values I must practice in my life. And then I must teach others, transmit those values to others. Beginning with your own family. When the little children are coming up in our families, no, we have to teach them the values of life. How to live, how to love, how to respect. These are the things we must practice so we welcome you for this session here today i'm very happy to see you at least a uh, few uh, students have come the past students we were expecting more but today is the odd day we will plan in future certain other things yeah. and we will invite you please be a part of this institution where i have learned values where i have received education okay i have not i have finished my education i have gone out does not mean I'm not a part of this institution. We are a family. Right from the beginning, Sir Sir told us this. Last 42 years we have been educating people. Huh? So there are it's a very big family. And if we are going to invite, no, uh, all the students right from the beginning. Last 42 years students, if we invite our college campus, will not be enough for that. So you just imagine if I take one big thing today from this meeting, this alumni meet. That I have learned these values from this institution, and I need to practice at least one of them. Beginning with that, you see the difference you will make in others' life. So welcome all of you. God bless you. All.